बोट होत. मग त्याच्या नाकात जाईल, तोंडात जाईल, कसं जाईल ते देवघर काळ, देव काळे आणि हे बी काळे. काय कामाची पूजा? कशाला पूजा करायची? अरे पूजानं आत्मविश्वास निर्माण होत असतो मायबाप. पूजानं माणसाची मानसिकता बदलत असते, याच्याकरता पूजा असावी. पूजा केल्यानंतर घराचं सौंदर्य वाढत असतं. पूजा केल्यानंतर घराची मानसिकता, घराचं त्या ठिकाणी प्रसन्नता वाढत असते. पूजा केल्यानंतर घराचं त्या ठिकाणी वृंदावन त्या ठिकाणी वाटलं पाहिजे. अशी सुंदर अलौकिक पूजा असावी की पूजा केल्यानंतर देवाला पाहत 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 आपल्या डोळ्यातून अश्रुधारा व्हावा, अशी पूजा असावी. मी सांगितलं मायबाप, पूजा करावी, परमार्थ करावा, देवाची भक्ती करावी, तर ढोबळ मनाने करूच नका, काही फायदा नाही. करायची असेल तर स्वतःमध्ये काहीतरी बदल घडलाच पाहिजे, तरच देवाची पूजा करायची मायबाप. काहीतरी पूजा केल्याचा आनंद, तो आनंद आपल्याला प्राप्त झालाच पाहिजे, तरच पूजा करायची, नाहीतर 10 दिवसाला पूजा केली तरी चालते. आपल्या लेकराला आंघोळ घातल्यानंतर असं करतो का बरं? त्या टपामध्ये असं हिसवतो का आपल्या लेकराला? गंध लावत असताना आपल्या लेकरा अगदी डोळ्यामध्ये तो गंध जाऊ नये, आग होऊ नये, माझ्या लेकराला कोणता त्रास होऊ नये, किती सुंदर मेकअप करतात. माझा राजा, माझा सोन्या, त्याच्या पापे घेणं, किती सुंदर मेकअप करतात. आणि मेकअप केल्यानंतर तुमची दृष्ट बाबा माझ्या राजाला, माझ्या सोन्याला माझी दृष्ट लागेल म्हणून अगदी स्वतःचं काय म्हणतात त्याला, काजळातलं काहीतरी लावतात त्याला, दृष्ट होऊ नये माझी. किती नटतात रे. आणि एक सांगू का, जर अशी जर भगवंताची पूजा हातात घेऊन जर केली माझ्या भोलेनाथाची, माझा भोलेनाथ, माझा भोलेनाथ गंध लावत असताना माझ्या भोलेनाथाच्या डोळ्यात जाईल, माझ्या भोलेनाथ या गंधापासून त्रास होईल, मग भोलेनाथ माझा सुंदर दिसला पाहिजे, अलौकिक दिसला पाहिजे, ते सौंदर्य पाहून माझ्या मनाला प्रसन्नता वाटली पाहिजे. ही भावना, माझा भोलेनाथ, माझा भोलेनाथ, जसं लेकराचं मेकअप करतोय तसं आपल्या देवाचं मेकअप आपण का करत नाही? मग त्यामुळे आपल्याला पूजाचा तो आनंद मिळत नाही ना मायबाप. घरामध्ये ते दूषित वातावरण का होत नाही? ते सगळं दूषित वातावरण होण्याचं कारण आपले कर्म चुकतोय आपण, आपली विधी आपण चुकतोय. आणि ही विधी शिकण्याकरता, त्याकरता भोलेनाथावर प्रेम कसं करावं, हे प्रेम अलौकिक तो महाग्रंथ आहे, शिव महापुराण आहे. भगवान श्रीकृष्ण.